नमस्कार, लोकशाही भारतमध्ये सर्व दर्शकांचे मी स्वागत करतो. तर मंडळी, या बातमीमध्ये जे बाबा दिसतात ते त्या बाबांचा मला सकाळीच फोन आला आणि त्यांनी सांगितलं की रानातील ऊस आहे तो चोरीला गेला आहे, बातमी करायची आहे. तर बाबांना बोललो मी की आपलं कुठलं गाव, आपलं नाव काय आणि कोणी नंबर दिला. कुणीतरी ओळखीच्या व्यक्तीने माझा नंबर त्यांना दिला आणि त्यांनी मला संपर्क केला. संपर्क केल्यानंतर बा बाबांनी ही परिस्थिती सांगितली की ती रानातील ऊस चोरीला गेला आहे. तर संपूर्ण जी परिस्थिती आहे, नक्की काय विषय आहे, आपण ते बाबांकडूनच जाणून घेणार आहोत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं? काय?
माझं नाव मारुती चिमाजी पवार.
इकडे बघा, मारुती चिमाजी पवार.
हां, हनुमंतवाडी.
कुठे राहता आपण? हनुमंतवाडी,
हां, आसू हनुमंत.
आसूच्या ठिकाणी राहत आहे ते.
हां, आ आ गाव आहे.
हो, आ आसूच्या इथं
हां, आसू पवारवाडी शेजारी गाव आहे.
हनुमंतवाडी गाव. साधारण फलटणपासून किती किलोमीटर आहे ते?
अठ्ठावीस किलोमीटर झालं.
अठ्ठावीस किलोमीटर. आपलं नाव मारुती चिमाजी पवार.
हां, मारुती चिमाजी.
आपण सकाळी फोन केला आणि सांगितलं की रानातील ऊस चोरीला गेलेला आहे.
हो.
कुणी ऊस चोरून नेलेला आहे आणि कुणाच्या रानातील ऊस आहे?
हां,
कुणी नेलाय ऊस?
ऊस शरद चंद्रकांत पवार.
हे कोण आहेत?
हे आमचे पुतणे आहेत, लांबच्या नात्याचं.
त्यांनी रानातील ऊस तोडून नेला का?
चोरून नेला. हा, माळेगाव कारखान्याला त्यांनी घातला.
कोणत्या कारखान्याला घातला त्यांनी ऊस? आणि हा कोणाच्या शेतातील ऊस होता?
हे नागनाथ जिजाबा पवार.
हे कोण आहेत?
हे माझे चुलते आहेत.
आणि ते मयत आहेत का?
हा, मैत आहेत.
कधी मयत झाले ते?
मैत झालेलं दीड वर्ष झालं.
दीड वर्ष झालं.
आणि ते
त्यांचं वारस नोंद म्हणून आपण कोर्टामध्ये आपली केस चालू असल्याचं या ठिकाणी सांगितलं तुम्ही.
हो.
फलटण दिवाणी न्यायालयामध्ये आहे.
हाय.
सिव्हिल एम ए अठ्ठ्याहत्तर दोन हजार चोवीस अशी केस क्रमांक आहे आणि ती वारस म्हणून त्या ठिकाणी आपण दाखल केले, मात्र अजूनही ती वारस म्हणून त्या ठिकाणी लागलेली नाही.
हो, लागलेलं नाही. केस केस चालू आहे.
बरोबर. जे मयत व्यक्ती आहेत नागनाथ जिजाबी जिजाबा पवार, हे ह्यांच्या जवळचं सगळ्यात सर्वात जवळचं नातलं कोण?
हां, मी आलो ना आपलं मारुती चिमाजी पवार.
आ मारुती चिमाजी पवार. मग आपलं आपण कोर्टामध्ये केस दिलेली आहे की माझी वारस नोंद म्हणून लाव लावण्यात यावी आणि ते अद्याप ही केस चालू आहे.
हो, चालू आहे.
रानातील आपल्या ऊस तुमच्या चुलत्याच्या चोरून नेला आणि कोणत्या कारखान्याला घातला म्हणला?
माळेगाव कारखान्याला.
माळेगाव कारखान्याला. माळेगाव कारखान्याला याबाबत आपण भेटला का? काय केलं भेटून?
हो, भेटलो की मी अर्ज दिला.
हा, हे अर्ज जे दिलेला आहे तुम्ही, हे ह्याची प्रत या ठिकाणी दिसते.
हो हो.
हा, मग काय म्हणाले ते?
ते काय म्हणले, अर्ज आम्ही स्वीकारला आणि चिटबायपाशी हिरिंगला पाठवलं.
बर, चिटबॉय गणेश संजय गायकवाड आहेत का?
हा.
त्यांच्याकडे हेरिंग आहे का?
हो.
बर.
तर दर्शक हो, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, त्यांनी एक प्रत आपल्याला पण आपल्या चॅनलला पण दिलेली आहे आणि अशीच एक प्रत आहे ती त्या ठिकाणी ते स माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी व्यवस्थापक यांच्याकडे दिलेले आहे आणि मात्र त्या ठिकाणी त्यांना पोच मिळाली नाही. मात्र त्यांनी असा अर्ज त्या ठिकाणी दिलेला आहे. त्या अर्जामध्ये काय लिहिलेलं आहे ते आपण मी या ठिकाणी मी तुम्हाला वाचून दाखवतो. तर त्यांनी असं लिहिलेलं आहे की प्रति व्यवस्थापक माळेगाव सहकारी साखर कारखाना माळेगाव, विषय गट नंबर तीनशे एक हनुमंतवाडी या शेतातील उभा ऊस परस्पर तोडून नेले बाबत. अर्जदार आहेत मारुती चिमाजी पवार, राहणार हनुमंतवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. पुढे त्या अर्जामध्ये असं म्हटलंय की वरील विषयास अनुसरून अर्ज करतो की गट क्रमांक तीनशे एक मधील ऊस हा मयत कैलासवासी नागनाथ जिजाबा पवार यांच्या मालकीचा असून सदर मैतास वारस म्हणून मी मारुती चिमाजी पवार त्याची केस फलटण येथील दिवाणी कोर्टात केस क्रमांक सिव्हिल एम ए अठ्ठ्याहत्तर दोन हजार चोवीस अद्याप चालू असून वारस हे कोण निश्चित नसताना श्री शरद चंद्रकांत पवार राहणार हनुमंतवाडी यांनी दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे याच महिन्यामध्ये, आज तारीख आहे सव्वीस जानेवारी, प्रजासत्ताक दिन आहे आज, आणि याच महिन्यातील अठरा जानेवारी ते वीस जानेवारीच्या दरम्यान तोडून नेऊन आपल्या कारखान्याला म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याला दिला आहे. आणि त्याच्यामध्ये असं म्हटलंय की सदर ऊसाचे बिल कोर्टाचा निकाल, पुढे महत्त्वाचा आहे की सदर ऊसाचे बिल कोर्टाचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत अदा करू नये. कारण की हे जे मारुती चिमाजी पवार आहेत ते मयत कैलासवासी नागनाथ जिजाबा पवार यांच्या जवळचे नातलग आहेत. कैलासवासी नागनाथ जिजाबा पवार हे नात्याने त्यांचे चुलते लागतात आणि तुम्ही पुतणे लागतात आणि हे जवळचे नातलग आहेत मारुती चिमाजी पवार कैलासवासी नागनाथ जिजाबा पवार यांचे.
पुतण्याला.
त्यामुळे ह्यांनी कोर्टामध्ये सिव्हिल कोर्टात आपल्या फलटणच्या केस दिलेले आहे. आता केस चालू आहे अजून, मात्र अजून त्या ठिकाणी वारसाची नोंद लागली नाही, पण भविष्यामध्ये केस त्यांच्या बाजूने लागू शकते आणि वारस म्हणून हे मारुती चिमाजी पवार यांची नोंद लागू शकते. त्यामुळे ह्यांचं भविष्यात आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी त्यांनी माळेगाव सहकारी सार साखर कारखान्याला अर्ज दिलेला आहे आणि तो अर्ज त्या ठिकाणी जमा केला आहे, पोच दिले नाही असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर ना बाबा?
बरोबर आहे, बरोबर.
पुढं त्याच्यामध्ये असलेलं की ऊसतोड ज्या टोळीने केले आहे, ज्या चिटबॉयने शेज दिले आहे त्याची चौकशी करून संबंधित ऊसाचे बिल कोणाच्याही खात्यावर पाठवू नये ही विनंती त्यांनी कारखान्याला केलेली आहे. सदर ऊस हा खाली खाली नमूद केलेल्या टोळीने तोड केले असून ऊस कोणाच्या नावावर लावला आहे याची चौकशी करून ऊस बिल थांबवले जावे.
त्या या ठिकाणी त्यांनी मुकादमाचं पण नाव लिहिलं आहे, चेतन पवार आडगाव. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे शहाण्णव नव्याण्णव एकोणपन्नास पंधरा अठ्ठ्याऐंशी. आणि चिटबॉय आहेत गणेश संजय गायकवाड आसू, त्यांचा मोबाईल क्रमांक आहे बहात्तर शहात्तर झिरो आठ एकावन्न अठ्ठावन्न. आणि ट्रॅक्टर मालक आहेत गलांडे आणि ट्रॅक्टर क्रमांक एम एच बेचाळीस बी एन, बरोबर, जो ज्या ट्रॅक्टरमधून ऊस नेण्यात आलेला आहे तो ट्रॅक्टर आहे एम एच बेचाळीस बी एन पन्नास एकोणीस. असा अर्ज आहे. कळावे मारुती चिमाजी पवार आपला विश्वास, असा अर्ज त्यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याला दिलेला आहे. नक्कीच या अर्जाची माळेगाव सहकारी साखर कारखान्यानं दखल घेतली पाहिजे. बाबा, तुम्हीच मगाशी सांगितलं की बोलताना की तुम्ही बरड पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार करण्यासाठी गेला होता.
हो, गेलतो.
काय म्हणणं आहे बरड पोलीस स्टेशनचं?
ते म्हणले चिटबायचं त्या पवार यांना मी फोन केला पण त्यांनी फोन उचलला नाही, आम्ही चौकशी करू एवढं मला सांगितले त्यांनी.
हां, जे त्यांच्या एरियामधले म्हणजे ते हनुमंतवाडी या ठिकाणी राहतात आणि त्या ठिकाणी जवळचं त्यांचं पोलीस स्टेशन ज्या त्यांच्याकडे कार्यक्षेत्र आहे ते बरड पोलीस स्टेशनमध्ये ते गेले होते. कोणत्या साहेबाला भेटला आपण?
मी सांगतो ते
नाव काय त्यांचं आहे का?
माहिती काय नाव आहे.
तर ते बरड पोलीस स्टेशनमध्ये पण गेले, मात्र त्या ठिकाणी त्यांचा त्यांची तक्रार त्या ठिकाणी घेतली गेली नाही.
हो हो
मठपती साहेब आहेत, त्यांचा मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस चौसष्ट अठ्ठावीस सत्याहत्तर. त्या साहेबांनी नंबर दिलाय का तुम्हाला?
हा साहेबांनी
काय नंबर दिला तुम्हाला फोन कराय का?
मला फोन करायला
मग स्वतः मठपती साहेबांनी दिला नंबर, मग आपण त्यांना फोन लावूया आणि नंतर झाले की आपण त्यांना फोन लावू.
स्वतः स्वतः त्यांनी
तर तुम्ही त्या ठिकाणी काय काय म्हणले ते?
ते काय ते काय म्हणले की आमच्याकडं चोरीची तक्रार हाणामारी जास्त घेतलीस तर ही ऊसाचे तुम्ही कारखान्याकडे हे करा,
हम्म हां हां म्हणजे ऊसाची चोरीची तक्रार आहे म्हणून तुम्ही डायरेक्ट का कारखान्याला भेटा असं म्हटले का ते?
कारखान्याला भेटा. मग म्हणून हां
ऊस चोरीची तक्रार पोलीस स्टेशनला होऊ शकत नाही असं म्हणले का ते?
हां असंच ते म्हणजे त्यांनी
तुम्ही या ठिकाणी दुसरं बी अर्ज दिसतात, स्वराज कारखान्याला पण आपण हे दिलं, पाच कारखान्याला कोणकोणत्या पाच कारखान्याला दिलतं आपण त्यापूर्वी?
सगळ्या पाच कारखान्यात दिले.
म्हणजे हे ऊस चोरीला जायच्या आधी तुम्ही पाच कारखान्याला दिलत.
हो, दहाव्या महिन्यात दिलं ते.
बरं, म्हणजे फलटण तालुक्यातले जे
फलटण तालुक्यात श्रीराम श्रीराम सहकारी स्वराजला गेला, साखरवाडीला दिला आणि उपळ्याला एक दिला.
श्रीराम सहकारी साखर कारखाना स्वराजला दिलं, उपळ उपळ्याचं उपळ्याचं स्वराजाचं ह्याला शरीरला दे एक दिलं आणि माळेगावला दिलं.
हां, स्वराज यांना ही शेरू शेरूला बी दिला, माळेगावला दिला.
तर बाबांनी या ठिकाणी सांगितलं की फलटण तालुक्यातील चार जे कारखाने आहेत त्या म्हणजे श्रीराम सहकारी साखर कारखाना, स्वराज्य साखर कारखाना, साखरवेचा साखर कारखाना आणि त्यासोबत शर्यूचा साखर कारखाना आणि बारामती तालुक्यातील माळेगाव या ठिकाणचा माळेगाव सहकारी साखर कारखाना या ठिकाणी त्यांनी यापूर्वीच म्हणजे ऊस चोरीला जाण्याच्या अगोदर, कारण ऊस तोडीला आला होता ना, मग तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं की काय अर्जामध्ये काय लिहिलं इथं, या अर्ज आहे तो अर्ज मी वाचून दाखवतो.
एक महिना. हो
त्यांनी अर्ज दिला होता की अर्जदार मारुती चिमाजी पवार, राहणार हनुमंतवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी विनंती अर्ज करतो की नमूद केलेल्या गटातील जमिनीचा मालक कैलासवासी नागनाथ जिजाबा पवार हे असून ते सध्या मयत आहेत. त्यामुळे वारस नोंदीचा वाद कोर्टात चालू आहे. सदर गटात तुटणारा ऊस आहे तो ऊस माझ्या परवानगीशिवाय तोडला जाऊ नये. महत्त्वाचं आहे, तर नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे की त्यांनी तो ऊस माझ्या परवानगीशिवाय तोडला जाऊ नये, कारण की वारस नोंदीचा वाद कोर्टामध्ये सुरू आहे असं लिहिलेलं आहे त्यांनी. आणि जमिनीबाबत चाललेल्या वादाचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत सदर क्षेत्रातील ऊस आपल्या कारखान्यात कोणत्याही ऊसतोड करणाऱ्या टोळीने करू नये हे विनंती, असा अर्ज. असं तुम्ही माळेगावला बी अर्ज दिलता, तरी पण तुमचा माळेगाव सहकारी साखर कारखान्यात ऊस गेला.
हो दिलं गेला. आणि
ह्या ह्या ह्यांनी नेलाय का मुकादम चेतन पवार, चिटबॉय गणेश गायकवाड ह्यांनी ह्यांनी नेलाय ऊस.
चैतन प काय काय झालंय, ह्यांनी नेला, पण ह्यांनी काय केलं, ह्या त्या मालकानं कुठं पैसे घेऊन ऊस
बर, कुठल्या मालकाकडून?
शरद चंद्रकांतकडून पैसे घेऊन ही ऊस त्यांनी बळजोरीने तोडून नेला.
हा, म्हणजे शरद चंद्रकांत पवार
हां, ह्यांनी पैसे त्यांना दिलं
त्यांना दिला. कुणाला?
टोळीला टोळीला मुकदम आणि चिटबाई.
मुकादमला, चिटबॉयला आणि ऊस न्याला.
आणि
आता ती बिल मग बिल बिल कोण घेणार तिथलं?
आता बिल आता कारखान्याला दिलं अर्ज, मग कारखाना आता कसं देतोय
मग आता ह्यांनी दिला, ह्यांचं नाव असं शरद चंद्रकांत पवार म्हणून तिथं ऊस देणारा,
तिथं असणार की ना.
बरोबर.
हो
तर या ठिकाणी बाबा आहेत मारुती चिमाजी पवार, हे त्यांचे चुलते नात्याला लागतात कैलासवासी नागनाथ जिजाबा पवार यांच्या मालकीच्या जवळजवळ त्या ठिकाणी हनुमंतवाडीमध्ये एक एकर तेहतीस गुंठ क्षेत्र आहे.
हां,
त्यामध्ये जवळजवळ त्यांचं म्हणणं आहे की एकरभर ऊस त्याच्या रानामध्ये होता आणि कारखान्या जे जवळचे कारखाने आहेत फलटण तालुक्यातील चार आणि माळेगाव जो कारखाना आहे प्रसिद्ध, त्या ठिकाणी त्या पूर्वीच त्यांनी निवेदन एक अर्ज दिला होता की माझ्या परवानगीशिवाय ऊस तोडला जाऊ नये, कारण की कोर्टामध्ये वारस नोंदीचा वाद सुरू आहे, केस चालू आहे. त्यामुळे त्या बाबांची दखल संबंधित साखर कारखान्यामध्ये ज्यांनी ऊस घेतलेला आहे त्या माळेगाव सहकार सहकारी साखर कारखान्याने घेतली पाहिजे. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार जोपर्यंत वारस नोंदीचा निकाल लागत नाही. कारण की वारस नोंदीचा हे जवळचे नातलं नातलग आहेत, जिजाबा नागनाथ जिजाबा पवार यांचे जवळचे पुतणे लागतात, मारुती चिमाजी पवार आहेत.
माझे
बाबा आहेत, तुमचं वय किती बाबा?
माझं पंच्याहत्तर शहात्तर लागले आता.
पंच्याहत्तर शहात्तर वय. तर ह्यांचं म्हणणं आहे, त्यांचं कोर्टात केस चालू आहे. त्यामुळे या या बातमीचा एवढाच उद्देश की संबंधित जो माळेगाव सहकारी साखर कारखाना आहे, व्यवस्थापक आहे, मंडळ आहे, त्यांना एक बाबांची विनंती आहे की तो इतर जे ऊस घातलेला आहे आता तुम्हाला त्या मुकादमनं चिटबॉयनं, त्या ऊसाचं बिल दुसऱ्याला कोणालाही अदा करू नये. कारण की कोर्टात निकाल निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत हे बिल अदा करू नये असं त्यांचं बाबांचं म्हणणं आहे.
हो,
बाबा, काय शेवटचं काय सांगाल, कारखान्याला काय सांगाल आपण?
आता कारखान्याला मी हे अर्ज दिलेलाच आहे.
नाही, शेवटचं आव्हान काय कराल?
शेव म्हणजे बिला आड कोणाकडे
आणि बिला संदर्भात तुमचं म्हणणं काय एकदा सांगा, बोला.
बि बिल हे आदा करू नये, ही निर्णय कुणासारखा लागेल त्या टायमाला मग आदा झालं तरी चालते.
तर बाबांचं एकच म्हणणं आहे की आता कोर्टामध्ये केस चालू आहे वारस नोंदी म्हणून त्यांनी, आणि जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत बिल अदा करू नये अशी विनंती त्यांनी ह्या बातमीच्या माध्यमातून केलेली आहे. त्यामुळे माळेगाव सहकारी साखर कारखाना व्यवस्थापक मंडळाने याची दखल घ्यावी अशी या ठिकाणी बाबांच्या वतीने विनंती करीत आहे.
आता शरदचंद्र हो शरद चंद्रकांत पवार जे आहे का नाही, तो आज गावचा सरपंच आहे आणि हनुमंतवाडीचा, आणि नारायण सुभेदार पवार हे तंटामुक्ती अध्यक्ष आहेत आणि ह्यांनी परस्पर ही कार्यक्रम केलेला आहे
पुढे काय बाबा सांगाय तुम्हाला? हां, कुठले गावचे सरपंच? बर, हां, बर. स्वतः सरपंच आहेत ते.
स्वतः स्वतः सर शरद चंद्रकांत मंडळी आहे.
कोण हे का शरद चंद्रकांत पवार त्यांच्या मिसेस आहेत,
हा मेसेज
हे नाहीत ना सरपंच?
नाही नाही म्हणजे त्यांचे मेसेज म्हणल्यावर मग सरपंच त्यांच्याच घरात आलं ना, राजकीय वजन असणार का.
मिसेस राजकीय वजन आहे का <laughs> बर,
आणि कसं झालंय.
तर असू द्या, ठीक आहे. पण बाबांची विनंती आहे की माळेगाव सहकारी साखर कारखान्याला कोर्टामध्ये केस चालू आहे, त्यामुळे स माळेगाव सहकारी साखर कारखान्याने याची दखल घ्यावी. बाबांनी त्या ठिकाणी आधीच आपल्याला अर्ज दिलेला आहे, प्रत दिलेली आहे, त्यामुळे त्या अर्जाचीही दखल घ्यावी, या बातमीची दखल घ्यावी अशी विनंती करतो. याच ठिकाणी आपण थांबूया. या बातमी संदर्भात आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.